नांदगावच्या ज्वलंत प्रश्नावर उबाठा शिवसेनेचा हल्लाबोल. महामार्ग क्रमांक चोवीसवर रास्ता रोको आंदोलन. नांदगाव शहरातील नागरिक अनेक वर्षांपासून मूलभूत नागरी समस्यांनी त्रस्त आहेत. पाणी पुरवठा, रस्त्यांची दुर्दशा, अंडरपासची अवस्था आणि रेल्वे सेवा अशा अनेक गंभीर विषयांकडे प्रशासन व शासनाकडून सातत्यानं दुर्लक्ष केलं जात असल्यानं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर उबाठा शिवसेनेच्या वतीने महामार्ग क्रमांक चोवीसवर रास्ता रोको आंदोलन छेडण्यात आलंय. यामध्ये मोठ्या संख्येनं नागरिक, शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. आंदोलनस्थळी प्रशासनाचे अधिकारीही उपस्थित होते. मुख्य मागण्या पुढीलप्रमाणे होत्या. गिरणा धरणाच्या छप्पन्न खेडी योजनेतील लिकेज, जलवाहिन्यांमधून सतत होणाऱ्या गळतीमुळे हजारो लिटर पाणी वाया जात आहे. त्यामुळे अंडरपासमध्ये वर्षभर पाणी साचलेलं असतं, शेवाळ तयार होतं आणि ओलाव्यामुळे अपघातांचा धोका वाढतो. दूषित पाणी पुरवठा, गळती झाल्यानंतर गढूळ पाणी परत पाईपलाईनमध्ये मिसळले जात असल्याने नागरिकांना दुर्गंधीयुक्त व अस्वच्छ पाणी मिळत आहे, ज्यामुळे आरोग्यावर गंभीर प्र- परिणाम होत आहे. दुरुस्तीतील भ्रष्टाचार. योजनेच्या दुरुस्ती कामांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप असून त्याची सखोल चौकशी करून दोषींवर गुन्हे दाखल करण्याची मागणी. अंडरपासचा रस्ता रुंद करा. हॉटेल नंदिनीजवळील भिंत हटवून अंडरपासचा रस्ता अधिक मोकळा व सुरक्षित करा. महत्त्वाच्या रेल्वे गाड्यांना थांबे द्या. झेलम, शालिमार, सचखंड, सेवाग्राम आणि बडनेरा एक्सप्रेस या गाड्यांचे थांबे नांदगाव व न्यायडोंगरी स्थानकांवर पुन्हा बहाल करावेत. पादचारी पूल उभारण्याची मागणी. रेल्वे ट्रॅक ओलांडताना अनेकांनी प्राण गमावले, त्यामुळे येवला रोड परिसरात पादचारी पूल तातडीनं उभारावा. शिवसेना कार्यालयावरील बेकायदेशीर कब्जाची चौकशी. उबाठा शिवसेना कार्यालयावर झालेल्या अनधिकृत कब्जाची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. संतोष गुप्ता यांची प्रक्रिया. शासनाने या मागण्यांकडे तातडीने लक्ष दिलं नाही तर उबाठा शिवसेना आणखी तीव्र आंदोलन छेडेल. नाशिक खबर नांदगाव प्रतिनिधी मच्छिंद्र साळुंके.
जो हा रस्ता रोको करताय, हा कशा करता करताय?
अंडरपासमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी गळती होते आणि त्याच्यामुळे ते पाणी लाखो लिटर वाया वाया जात आहे आणि त्यामुळे आमच्या शहराला होणाऱ्या पाणी पुरवठ्याचा परिणाम होऊन शहराचा पाणी पुरवठा तीस दिवसाआड होतोय. तसेच अंडरपासच्या पाईपलाईन लिकेजमुळं मोठ्या प्रमाणात पाणी ओढलं जातं आणि त्यामुळे घाण पाणी या शहराला पुरवलं जात आहे. आणि इतर मागण्यांच्या बाबतीमध्ये आम्ही हा रस्ता रोको घेतलेला आहे, तरी प्रशासनाने आमच्या मागण्याचा विचार करून आम्हाला योग्य तो न्याय द्यावा अशी विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.